बुलढाण्यामध्ये केस गळतीच्या रुग्णांना आता दृष्टीदोष सुद्धा जाणवतोय. केस गळतीनंतर आता दृष्टी कमजोर होत असल्याचा दावा रुग्ण करतायत. केस गळतीनंतर त्यांची दृष्टी अर्थात नजर सुद्धा कमजोर होत असल्यामुळे सगळ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मागच्या महिन्याभरापासून बुलढाण्यात केस गळतीचा आजार सुरू झालाय. अचानक लोकांना टक्कल पडायला लागलंय आणि बुलढाण्यातील शेगावसह इतर 2 तालुक्यामध्ये 200 पेक्षा जास्त केस गळतीचे रुग्ण आढळले आणि आता या रुग्णांना दृष्टीदोष जाणवतोय, त्यांच्या नजरेमध्ये काहीसा दोष जाणवत असल्याचा दावा या रुग्णांकडून केला जातोय.
माझे 15 दिवसाच्या अगोदर केस गळले, त्याच्यामुळे माझा त्रास डोळ्यावर माझ्या असर झालेला आहे सध्या. म्हणजे रात्रीला मला खूप कमी दिसते, म्हणून सरकारने काही ठोस हे करायचं आहे. डॉक्टरांनी दिले आम्हाला गोळ्या गिळ्या दिल्या, पण त्याच्यावर फरक काही पडला नाही.
कारण जो तो इथे फक्त डेमो देऊन जाते किंवा उदाहरणार्थ समजा पोट दुखत असेल तर मग कोणी पॅरासिटामॉल गोळी देते, कोणी म्हणते ओवा खा, परंतु हे पोट नेमकं कशामुळे दुखते हे की आम्हाला समजलं नाही. त्यामुळे आमच्या भीतीचे वातावरण असं झालेलं आहे की बा याच्यापासून काही दुसरा रोग होऊ नये म्हणून आमच्या जवळपास 15-20 दिवस आमची नजर कमी झालेली आहे. चष्मा लावल्याशिवाय दिसत नाही, तर आम्हाला चष्मा काही नसे.
केस गळले राजा 15 दिवसा अगोदर. आता डोकसं खाजवते विषय एक, पण नजर तशी झाली खरोखर खरोखर दिसत नाही, म्हणजे असं अंदर अंदर दिसते.
आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी संदीप वानखेडे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. संदीप, काय नेमकं या रुग्णांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपण आता ऐकल्या. डॉक्टरांनी या सगळ्याची दखल कशी घेतली आहे, याबाबत आता काही वेगळा तपास सुरू झालाय का?
रिद्धी, खरं पाहिलं तर जवळ एक महिन्यापेक्षा अधिक काळ उलटून गेलाय, मात्र अद्यापही या केस गळतीच्या आजाराचं नेमकं निदान हे आरोग्य विभागाला लागलेलं नाहीये. स्थानिक आरोग्य पथकापासून ते ICMRच्या पथकापर्यंत गावात टीम येऊन गेली, वेगवेगळे नमुने घेण्यात आले, मात्र याचा अहवाल अद्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. एका आठवडाभरात ICMRचा अहवाल पोहोचण्याचा अंदाज आहे आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलेला आहे. मात्र आता एक बाजू जर पाहिली तर गेले ज्या रुग्णांच्या डोक्यावरती केस गळती झालेली आहे त्यांना आता पुन्हा केस उगवायला सुरुवात झाली आहे, हा कुठेतरी एक दिलासा आहे. मात्र आता ज्या रुग्णांच्या केस गळती झाली होती या रुग्णांना गेल्या 15 दिवसापासून दृष्टीदोष निर्माण झालेला आहे, त्यांना त्यांची नजर जी आहे हे कमजोर झाल्याचं ते नागरिक सांगतायत आणि यामुळे मात्र आता मोठा संभ्रम जो आहे तो निर्माण झालेला आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून आरोग्य विभागाने या संपूर्ण परिसरात सर्वेक्षण सुद्धा बंद केलेलं आहे, त्यामुळे हा आकडा जो आहे हा 222 वर थांबलेला आहे. परंतु सर्वेक्षण जर आरोग्य विभागाने पुन्हा सुरुवात केली तर हे रुग्ण अजून वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र अजूनही कुठं ICMRचा रिपोर्ट आलेला नाही, त्यामुळे WHO कडून आता हा तपास व्हावा आणि हा वेगळा आजार तर याच्यामध्ये उद्भवत नाही ना, याबाबत मात्र आता मोठं भीतीचं वातावरण पुन्हा एकदा या संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळतंय. आरोग्य विभाग आता या नवीन आजारावर काय नेमकं उपाययोजना करतं हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं असणार आहे. रिद्धी.
जी निश्चित, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी स्वप्नील.